संदर्भातली गोष्ट केली. त्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले नॉलेज विषयाचे काही व्हिडिओ आपण बनवत आहोत आणि त्या जनरल नॉलेजमध्ये परीक्षेला वारंवार येणारे प्रश्न आपण घेत आहोत. चला तर पहिल्या प्रश्नाकडे आपण लगेच जाऊया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या समाजसुधारकाला ज्ञानवृद्ध म्हणून ओळखले जाते? आता ज्ञानवृद्ध ही उपाधी त्या वाचनात कदाचित नसेल. त्या समाजसुधारकाचं नाव विचारले आपल्याला, विचारले बाळशास्त्री जांभेकर, उपाधी, महात्मा फुले आणि गोपाळ गणेश आगरकर. तर याचं समर्पक उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. यांना आपण दर्पणकार म्हणून सुद्धा ओळखलं जातं, ज्यांचा जन्मदिवस 6 जानेवारी पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करत. प्रश्न आहे, गांधी आयर्विन करारानुसार राष्ट्रीय सभेनं कोणती चळवळ मागे घेतली? हा मित्रांनो, गांधी आयर्विन हा जो करार आहे, हा करार याच्यानंतर एक चळवळ मागे घेण्यात आली होती. त्या चळवळीबद्दल हा प्रश्न आलेला आहे. मुळात गांधी आयर्विन करार हा महात्मा गांधींनी इंग्लंडमध्ये होणाऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित राहण्यासाठीचा झालेला करार होता. त्याच्यामुळे कुठली चळवळ पाठीमागे घेण्यात आली? सहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ, छोडो भारत आंदोलन आणि खिलाफत चळवळ. तर त्याच्यामुळे सविनय कायदेभंग चळवळ, त्याला आपण त्याचा सत्याग्रह वगैरे म्हणतो, ती चळवळ पाठीमागे घेण्यात आली होती. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे भरले होते? राष्ट्रीय काँग्रेस 1885 साली स्थापन झाली आहे. ते पहिले अधिवेशन कुठे भरले होते या संदर्भात आपल्याला विचारलेलं आहे. कोलकाता, मुंबई, मद्रास आणि दिल्ली. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर देऊन सहकार्य करायचे. तर मुंबईमध्ये याचं पहिलं अधिवेशन भरलं होतं. खरं तर मित्रांनो, हे अधिवेशन पुणे नावाच्या शहरामध्ये भरणार होतं, परंतु पुण्यामध्ये त्या काळात प्लेगची साथ आली होती. ते अधिवेशन पुण्याहून मुंबईला हलवण्यात आलेलं होतं. गोकुळदास तेजपाल संस्कृत सभागृहामध्ये हे अधिवेशन पार पडलेलं आहे. त्या प्रश्नाकडे जाऊया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? पहिल्या अध्यक्षाबद्दल विचारले. A O Hume, Umeshchandra Banerjee, Dadabhai Naoroji, Surendranath Banerjee. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले जे अध्यक्ष होते ते पर्याय क्रमांक ब उमेशचंद्र बॅनर्जी होते. आता यातला ए ओ ह्यूम जो आहे तो एक इंग्रज अधिकारी आहे, त्यानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेचा सल्ला दिला होता. सती प्रथा कायद्यानं बंदी कायदा कोणी केला? आता सती प्रथा मुळात एखाद्या पतीचा एखाद्या पत्नीचा पती मरण पावल्यानंतर त्या पत्नीला त्या पतीवरती जिवंत जाळल्या जायचं, त्या संदर्भात ही प्रथा होती, अमानुष प्रथा होती. कोणाच्या कालावधीत बंद करण्यात आली? त्याच्यासाठी राजाराम मोहन राय यांनी प्रयत्न केले होते. Lord Dalhousie, Lord William Bentinck, Lord Curzon आणि लॉर्ड माउंटबॅटन. तर याचं उत्तर आहे लॉर्ड विल्यम बेंटिंक. आता सुद्धा हा बेंटिंक खूप महत्वाचा आहे, याच्यावर खूप वेळा प्रश्न आलेले आहेत. भारताचे पहिले व्हाईसराय कोण होते? Lord Canning, Lord Dalhousie, Lord Curzon आणि लॉर्ड. आता मित्रांनो, पहिले व्हाईसराय कोण होते हा प्रश्न असताना एक गोष्ट लक्षात घ्या. भारताचा पहिला गव्हर्नर, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल, भारताचा पहिला व्हाईसराय, तो भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल होता, तोच भारताचा पहिला व्हाईसराय होता, ज्याचं नाव आहे लॉर्ड कॅनिंग. तर आहे लॉर्ड कॅनिंग. भारतीय राष्ट्रध्वजाचे डिझाईन कोणी तयार केलेले आहे? त्याला आपण मराठीमध्ये प्रतिकृती म्हणतो. तर भारताचा पहिला राष्ट्रध्वज त्या स्टुटगार्टमध्ये मादाम भिकाजी कामांनी फडकवला होता, परंतु त्याच्यावर नव्हतं. आणि नंतर संविधान सभेनं स्वीकारलेला जो राष्ट्रध्वज आहे तिरंगा, ज्याच्यावर अशोक चक्र आहे, प्रतिकृती जी आहे ती पिंगली व्यंकय्या नावाच्या एका देशभक्तानं तयार केलेली होती. त्या प्रश्नाकडे जातोय. आंध्र महिला सभेच्या संस्थापिका कोण होत्या? आउटसाइड प्रश्न आहे, परंतु आता तलाठी आणि असे प्रश्न होऊ लागले. इथे रमाबाई, दुर्गाबाई देशमुख, सरोजिनी नायडू, कमलादेवी चट्टोपाध्याय. याचं उत्तर आहे दुर्गाबाई देशमुखांनी या ठिकाणी आंध्रा महिला सभे स्थापना महिलांच्या उत्थानासाठी. ते इंग्रज मराठा युद्ध कोणा दरम्यान लढले? तर ज्याच्या नावातच इंग्रज आणि मराठा युद्ध सांगितलंय, इंग्रज आणि मराठा युद्धाचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. मराठा संघ आणि ब्रिटिश या कंपनी म्हणजेच बाळांनो इंग्रज, पर्याय क्रमांक 1. खाली मुघल साम्राज्य दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात येत नाही. छोडो भारत आंदोलन या आंदोलनादरम्यान कोणती घोषणा देण्यात आली होती? स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, मिळवणारच हे टिळकांनी सांगितलं होतं, परंतु या प्रश्नाचं उत्तर हे नाही. जय हिंद हा जो आहे सुभाषचंद्र बोसांचा अभिवाचनाचा शब्द होता, वंदे मातरम हा नारा होता. आपल्याला विचारलंय की छोडो भारत आंदोलनादरम्यान कोणती घोषणा देण्यात आली होती? छोडो भारत 1942ला हे आंदोलन झालं होतं. राष्ट्रध्वजाच्या रुंदीचे आणि लांबीचे गुणोत्तर विचार. अगोदर रुंदी विचारली, नंतर लांबी विचारली. प्रश्न साधा आहे, सोपा आहे, पण तो हुशार मुलांचा नेहमी चुकतो. याचं उत्तर आहे 2:3 प्रमाण आहे. लक्षात ठेवायचं आहे. करणारा हा प्रश्न आहे, वारंवार परीक्षेला येऊन गेलाय.
आता त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अशोक चक्रात एकूण किती आर्य आहेत? त्या भारतीय तिरंग्यावरती आर्य आहेत हे सम्राट अशोकाच्या स्तंभावरून घेण्यात आलेलं आहे. आणि आर्य जे आहेत ते वेगाचं प्रतीक आहेत. आपल्याला पाहायचंय की त्यावर 24 आर्य आहेत. क्रिप्स योजनेच्या अपयशामुळे कोणते आंदोलन सुरू करण्यात आले? क्रिप्स योजनेच्या अपयशामुळे कोणते आंदोलन या ठिकाणी त्वरित सुरू करण्यात आले? स्थगित विचारला नाहीये मित्रांनो, त्वरित म्हणजे लगेच सुरू करण्यात आले. क्रिप्स योजना जी आहे त्यावेळी दुसरे महायुद्ध पहिले महायुद्ध 1942 लागले, त्यावेळेस ही घोषणा इंग्रजांनी भारतीय आपल्या बाजूने लढावे याच्यासाठी केली होती. त्याच्यामुळे लगेच छोडो भारत आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं होतं. रॉयलेट ऍक्ट, ज्याला काळा कायदा म्हणून ओळखलं जातं, त्याही क्रांतिकारकाला चौकशी न करता लगेच अटक करण्याच्या सूचना इंग्रज सरकारनं दिल्या होत्या. त्या कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता आणि याच कायद्यामुळे पंजाब प्रांतात अमृतसर या शहरामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड नावाचं एक मोठं हत्याकांड घडलं होतं. की जालियनवाला बाग हत्याकांडाला कारण ठरणारा कायदा कोणत्या दिवशी मान्य झाला याच्यावर प्रश्न आलाय. त्याचं उत्तर आहे 6 फेब्रुवारी 1919. दोन पर्याय 19 19, त्यातला 6 फेब्रुवारी लक्षात राहू द्या. रॉयलेट कायद्याच्या वेळी ब्रिटिशांचा व्हाईसराय कोण होता? तर ब्रिटिशांचा जो व्हाईसराय होता, आता माउंट बॅटन असणार नाही कारण तो भारत स्वातंत्र्यानंतर होता, डलहौसी नाही, ज्या गेंड्याच्या कातड्याचा होता कर्जन तोही नाही. याचं उत्तर आहे चेम्सफर्ड. असू द्या. राष्ट्रध्वजाचे डिझाईन भारतीय संसदे सभेने कधी स्वीकारले? हेच आपण राष्ट्रध्वज या संविधान सभेने कधी स्वीकारले? 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वातंत्र्य झाला, हे उत्तर नाहीये. 26 जानेवारी 1950ला देशामध्ये संविधान लागू झाले आणि 22 जुलै 1947ला आपल्या भारतीय संविधानानं आपल्या राष्ट्रध्वजाला मान्यता दिली, म्हणून आपलं उत्तर जे आहे ते आहे 1947, 22 जुलै 1947. सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेण्याचे कारण काय होते? तर आता सविनय कायदेभंग चळवळ का मागे घेण्यात आली? जालियनवाला बाग हत्याकांड, गांधी आयर्विन करार, त्यानंतर छोडो भारत आंदोलन आणि रॉयलेट ऍक्ट याच्यावर थोडासा विचार तुम्हाला करावा लागेल की जालियनवाला बाग हत्याकांड का घडलं होतं. मी आत्ताच तुम्हाला वरच्या प्रश्नामध्ये सांगितलं. जालियनवाला बाग हत्याकांडाचं मुख्य कारण काय होतं? तर ते कारण तुम्हाला माहिती की डॉक्टर किचलू आणि सत्यपाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ सभा भरली होती आणि त्या सभेवर इंग्रजांनी अमानुषपणे त्या ठिकाणी लाठी हल्ला आणि नंतर गोळीबार केला होता, ज्याच्यात भरपूर प्रमाणात आपले क्रांतिकारक मृत्युमुखी पडलेले होते. तर सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेण्याचं मुख्य कारण होतं, महात्मा गांधींनी आयर्विन सोबत करार केला होता की मी इंग्लंड येऊन गोलमेज परिषदेमध्ये सहभागी व्हायला आहे दुसऱ्या गोलमेज परिषदेसाठी. पहिल्यांदा महात्मा गांधी उपस्थित नव्हते. महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह सुरू केला. मिठाचा सत्याग्रह महात्मा गांधींनी कधी केला? त्याला आपण दांडी यात्रा म्हणून ओळखलं जातं, त्याला आपण मिठाचा सत्याग्रह म्हणतो. तर याच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. निश्चितच आपण सर्वांनी याच्यावरती विचार करावा, कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्यावं. त्याच्या अगोदरच मी तुम्हाला सांगणार आहे की हे जे आहे 1930 आहे दांडी यात्रा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना सविनय मार्गानं, संधीशीर मार्गानं आपल्या मागण्या इंग्रजांकडे पोहोच करण्यासाठी 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या संघटनेची स्थापना झाली होती. तो पुढे आंदोलनाचा महत्त्वाचा पक्ष ठरला होता. जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडले? जालियनवाला बाग हत्याकांड का घडले? तर रौलेट कायद्याच्या निषेधार्थ पंजाब प्रांतात जी सभा झाली होती त्या सभेमुळं ते घडलेलं होतं आणि ती तारीख होती 1919. त्या सगळ्यांना ज्ञात असेल, कारण तो रॉयलेट ऍक्ट 1919 आहे. महात्मा फुलेंनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वतींनी केली आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केलेली आहे. महात्मा फुले यांनी सत्य शोधण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. त्या प्रश्नाकडे आपण जातोय. लोकमान्य टिळकांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले? मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी केसरी केले, पण आपल्याला लगेच इथं ब्लॉक भरायचा नाहीये, आपल्याला वाचून घ्यायचा पूर्ण प्रश्न. त्यांनी केसरी पण केले, मराठा पण केले. केसरी जे होते ते मराठी भाषेमध्ये छापणारे वर्तमानपत्र होते, ते मराठीत प्रसिद्ध व्हायचे. आणि जे मराठा होते ते मराठा नावाचं वृत्तमानपत्र लोकमान्य टिळक ज्याचे स्वतः संपादक होते ते इंग्लिशमध्ये छापायचं. तर याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे अ व ब दोन्हीही बरोबर आहेत. चला पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला लगेच जायचंय. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाचे प्रमुख नेते कोण होते? मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे तीनही नेते 1857च्या उठावाचे होते. मंगल पांडेंनी लष्करी छावणीत उठाव केला होता. राणी लक्ष्मीबाई कर्णिका यांनी आपला पुत्र पाठीशी बांधून स्वातंत्र्याची धगधगती ज्वाला जिवंत ठेवली होती. त्यानंतर तात्या टोपे जे नानासाहेब पेशव्यांचे मुख्य सेनानी होते. उत्तर द्यायचे ड, सर्व बरोबर. प्लासीची लढाई कधी झाली? 1757 साली प्लासीची लढाई झालेली आहे. भारताच्या राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ, हत्ती आणि जिराफ. प्राणी म्हटलं की वाघ लक्षात ठेवायचा, टायगर, इंडियन टायगर. भारताचा राष्ट्रीय पक्षी विचारलाय कुठला आहे? तर मित्रांनो आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. साधा आहे, सोपा आहे, येऊन जातोय. कोणत्या कायद्याला गांधीजींनी काळा कायदा म्हटले होते? रॉयलेट ऍक्ट आत्ताच आपण पाहिले. हा व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्ट हा वर्तमानपत्रावर बंदी असणारा कायदा आहे. तर कायदा जो आहे तो सर्व क्रांतिकारकांचे करण्यासाठीचा विनाशस्त्र कायदा आलेला आहे आणि मॉर्ले मिंटो सुधारणा होत्या. चला पुढे जाऊ.
आपण लगेच पुढच्या प्रश्नाकडेही जाणार आहोत. त्या प्रश्नाचा आपण आढावा घेऊया. अजून आपले प्रश्न संपलेले नाहीत. ठीक आहे, माउंट बॅटनचा प्रश्न झालाय आपला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचंय. मंगल पांडे यांचाही प्रश्न झालाय, राष्ट्रीय पक्षाचा झाला. छोडो भारत आंदोलन कधी सुरू करण्यात आलं? छोडो भारत आंदोलन सुरू करण्यात आलं 1942ला. ठीक आहे. भारतीय राष्ट्रध्वजाचा हिरवा रंग काय दर्शवतो? तर माती आणि समृद्धीचा संबंध तो दर्शवत आहे. हा, त्या भारताच्या राष्ट्रध्वजाचे जे तीन रंग आहेत त्याचा समृद्ध प्रतीक असणारा हिरवा रंग आहे, हे लक्षात असू द्या. चला तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आपण सर्व प्रश्न एकदम व्यवस्थित पाहिलेले आहेत. आपण अजूनही चॅनलला असे प्रश्न जाणून घेण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब केलेले नसेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.